तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपला कटिंगचा पण व्हिडिओ नाही आहे आणि स्टिचिंगचा पण व्हिडिओ नाही आहे, कारण भरपूर ताईंचा मला दररोज दररोज तोच प्रश्न येतो की पॅटर्नविषयी सर्व काही माहिती तुम्हाला टायटल किंवा थंबनेल पाहून वाचलंच असेल की बऱ्याच जणींना प्रश्न पडलेले आहेत. आज मी हा शेवटचा व्हिडिओ बनवणार आहे, कारण शेवटचा म्हणजे या बाबतीतला शेवटचा व्हिडिओ आहे, कारण याच्या अगोदर पण मी एक दोन वेळेस अशा टॉपिकवर व्हिडिओ बनवलेला आहे, तर तोच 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 नेहमी प्रश्न येत आहे. तर हा जितका तुम्हाला जी काही तुम्हाला माहिती पाहिजे आहे ना तितकी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. मी हा व्हिडिओ संध्याकाळी शूट केलेला आहे, रात्री बारा साडेबारा वाजता शूट केलेला आहे, कारण तुम्हाला बऱ्याच जणींना पुढच्या ज्या ताई आहेत त्यांना घ्यायची इच्छा आहे पॅटर्न, पण माझी कटिंग जी आहे ती त्यांना आवडतही आहे आणि त्यांना आवडलेली पण आहे, पण त्यांचा प्रश्न कुठं येतो की पार्सल येतेत का नाही या बाबतीत त्यांचा प्रश्न येतो. तर त्याच बाबतीत मी दररोज कटिंग करते का नाही किंवा पार्सल टाकते का नाही हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी आजचा व्हिडिओ या विषयावर बनवलेला आहे की माझं काम संध्याकाळी कशा पद्धतीने चालू असतं. दररोज मी या बाबतीत काम जे व्हिडिओ जे आहेत ना दाखवू शकत नाही या कामात, कारण मी कधीतरी जे तुम्हाला महत्त्वाचं जे काही शिकायचं असतं तर ते मी तुम्हाला व्हिडिओ मी टाकत असते. कटिंगचे झाले, स्टिचिंगचे झाले किंवा डिझाईनचे झाले, हे सर्व काही व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला मी दाखवत असते, कारण हे आपलं काही ब्लॉगिंगचं चॅनल नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग कटिंगचं जी काही माहिती पाहिजे असते ती मी या चॅनलवर देत असते. पण बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला आहे, त्याच्यामुळे मी आज हा खास हा जो व्हिडिओ आहे ते बनवलेला आहे. ते मी प्रत्येक वेळेस प्रूफ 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 म्हणजे पाहिजे, तर मी तुमचं जर तुम्हाला पॅटर्न घ्यायचे आहे, तुमची फसवणूक करून मला काय भेटणार आहे त्याच्यामध्ये. मला फक्त एवढंच होतं की ही जी काम चालू करायचं होतं त्याच्या अगोदर माझ्या एवढंच डोक्यात होतं की माझ्या जवळपासच्या मैत्रिणी त्यांना मी पेपर कट करून देत होते, त्यांना जी काही ब्लाऊज त्यांचं माप जे आहे ते मी कट करून देत होते न्यूज पेपर. तर म्हटलं की आज कित्येक महिलांना पॅटर्नची गरज आहे, त्या बाबतीत मी विचार करून मी ह्या पॅटर्न जे आहे ते दिलेले चालू केलेले आहेत, कारण तेवढाच उद्देश होता. मला कामाची कमी नाही आहे, माझं कस्टमर जे आहे ते खूप सारे, एवढंच की मी ही पॅटर्नचं काम चालू केल्यापासून मला कस्टमरचे कामं टायमिंगला देणं होत नाहीत, का तर माझ्या ज्या काही ताई आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांना पॅटर्न आपली कटिंग जी आहे, आपल्याला जी काही कला येते ती त्यांच्या सो प पर्यंत देण्याचा उद्देश एवढाच आहे माझा की म्हणजे तुम्ही हे प्रश्न एवढं बोलायचं कारण हेच आहे की पुढच्या जे काही ताई आहेत त्यांना कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही. फोनपे किंवा गुगल पे अगोदर पेमेंट केल्याच्या नंतर आपले पार्सल जे आहे ते तुमच्यापर्यंत येत असतात. तर त्या बाबतीत त्यांचा प्रश्न येतो नेहमी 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 दररोजचे मला एक दोन तरी अशाबद्दल प्रश्न येतात. त्याच्यामुळे मी आज खास हा ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवलेला आहे. कारण मला प्रत्येक वेळेस तेच तेच दाखवण्याचं म्हणजे इंटरेस्ट नसतो की मी कटिंग करते का नाही, पार्सल टाकते का नाही, दाखवण्यापेक्षा आपण केलेलं महत्त्व असं बोलत असते मी. तर आणि तुम्हाला जर पाहायचे असतील ना माझे मागचे व्हिडिओ, अगोदर मी व्हिडिओ भरपूर सारे टाकलेले आहेत. कटिंग पॅटर्न वापरून ब्लाऊज कटिंग कस्टमरचे ब्लाऊज मी दाखवलेले आहेत, माझे सुद्धा दाखवले नाहीत. आणि एका एका कस्टमरचे मी तीन तीन चार चार ब्लाऊज कट करून तुम्हाला दाखवलेले आहेत. त्याच्यात काय चेंजेस करायचे आहेत ते पण मी तुम्हाला दाखवलेले आहेत. परफेक्ट ब्लाऊज बसतात का नाही हाही सर्वात मोठा प्रश्न येतो. त्याच्यामुळे सर्व काही माहिती जी दिलेली आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणच, कारण मी इथे हा संध्याकाळी शूट केलेला आहे. म्हणजे हा जो आहे तो आत्ता मी आज शूट केलेला आहे स्टार्टिंगला, आणि त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला संध्याकाळी मी ते किती वाजलेले आहेत ते पण तुम्हाला तिथे दाखवणार आहे. तर एवढ्याच या गोष्टीमुळेच मी हा खास व्हिडिओ बनवला आहे. याच्या व्यतिरिक्त मी इथून पुढे या टॉपिकवर व्हिडिओ बनवून का नाही मला माहिती नाही, कारण प्रत्येक वेळेस मला तेच तेच प्रूफ करायची गरज नाही आहे, कारण मला भरपूर कामे असतात त्याच्यासाठी, आणि कस्टमरची कामे असतात, ऑर्डरची कामे असतात. ज्या ताईंना विश्वास आहे त्यांनी बिनधास्त पेमेंट करू शकतात, ज्यांना विश्वास नाही त्यांना नाही केलं तरी चालतंय, असं आपल्याकडे काही बळजुबरी नाही आहे. तर म्हणजे कसं असते, कुठली बी गोष्ट लिमिटमध्येच असते कुठलीही. काम एवढं भरपूर असते, मला मला गरज होती का तुमच्यापर्यंत पॅटर्न द्यायची नव्हती, पण आज प्रत्येक ताईला गरज आहे. पॅटर्न जर वापरले तर तुमचं काम फास्ट होईल किंवा तुमचा विचार केलेला आहे मी, त्याच्यासाठी मी हा जी काही व्हिडिओ जी आहे ती कटिंग जी आहे पेपर कटिंग त्या उद्देशानं चालू केलेलं आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही घेऊ शकतात, नाही आवडली तर नाही घेऊ शकतात, असं आपल्याकडे काहीच नाही आहे. तर चला मैत्रिणींनो, तुमचा वेळ इथंच माझा जाईन, त्याच्यामुळे तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायला वेळ भेटणार नाही, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि दररोज आपले दुपारी टायमिंग चेंज केलेला आहे, साडेबाराला आपले व्हिडिओ येणार आहेत. दररोज दुपारी साडेबाराला आपले व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि काल म्हटलेलं होतं की मी आज आपल्याला तीन प्रकारची कटोरी पाहायची होती, पण मध्येच हा प्रश्न नेहमी नेहमी यायला म्हटलं की आता आज शेवटचा हा व्हिडिओ बनवतो आपण आणि तुमच्यासोबत शेअर करू, त्याच्यामुळे मी हा खास तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुमचे काही जी काही डाऊट होते, दररोज मला दोन चार दोन चार ऑर्डर येत असतात, त्याच्यात मी कटिंग स्टिचिंग सर्व काही माहिती लिहित असते. तुमचे पार्सल येतात का नाही त्याचं प्रूफ दाखवण्यासाठी मी हा आज शेवटचा व्हिडिओ बनवलेला आहे. हा शेवटचा ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे तर आपले नेहमी येणारच आहेत. तर दररोज दुपारी साडेबारा वाजता आपला व्हिडिओ टायमिंग चेंज केलेला आहे मी, व्हिडिओ पाहायला विसरू नका.
तर पाहू शकतात मैत्रिणींनो, संध्याकाळचे आत्ता वाजलेले आहेत साडेबारा. इथे पाहू शकतात. आता तुम्हाला हे कसं दिसतंय हे मला माहीत नाही, पण आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेबारा. तर अशा पद्धतीने मी हे संध्याकाळी नऊ वाजल्यापासून किंवा आठ वाजल्यापासून दररोज संध्याकाळी हे माझं कटिंगचं काम चालू असतं. तर बऱ्याच जणींचा मला आज म्हणजे एक जणींचा असं मेसेज आलता किंवा कॉल आलता, ताई तुमचं पार्सल आमच्यापर्यंत येईन का नाही, आम्हाला कशा पद्धतीने प्रूफ आहे की तुम्ही पार्सल पाठवताना आम्ही पेमेंट केल्याच्या नंतर. तर आपली एकच मला सांगायचं आहे की आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आपले पार्सल जे आहे ती स्पीड पोस्टाने येत असतात, कारण पोस्ट जे आहे ती पाच सहा दिवसात येतात, पण शनिवार रविवारची सुट्टी जर असेल तर आपल्याला पार्सलला आठ दहा दिवस लागू शकतात. त्याच्यामुळे शंभर टक्के तुमचे पार्सल येणारच. पेमेंट करण्याचं कारण एकच आहे की आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, कुरिअरनं आपण पार्सल पाठवत नाही. आपण पार्सल कशाने पाठवतात? स्पीड पोस्टाने. तर त्याच्यासाठी आणि ज्या ज्या ताईंना असं म्हणजे आपण पेमेंट केल्याच्या नंतर आपले पार्सल येतील का नाही, तर ज्या ताईंनी अगोदर ऑर्डर केलेले जे आहेत, भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत, तुम्हाला प्रत्येक वेळेस मी प्रूफ दाखवू शकणार नाही, कारण आपण खरं पण खऱ्या पद्धतीने देत असतात, त्याच्यामुळे मला प्रत्येक वेळेस प्रूफ करायची गरज नाही आहे. आणि ज्या ज्या ताईंनी पार्सल आजपर्यंत घेतलेले आहेत त्यांचे पार्सल शंभर टक्के त्यांच्यापर्यंत गेलेले आहेत. तुमच्यापर्यंत नाही आलं तरी रिटर्न माझ्याकडे येत असतं. तर त्याच्यासाठी बिनधास्त तुम्ही राहायचं आहे. प्रूफ म्हणाल तर मी ज्यावेळेस पोस्टात पार्सल टाकते त्यावेळेस मला ट्रॅकिंगचं नंबर जो आहे तो पावती दिली जात असते, माझ्याकडे असते ती. तर मी बऱ्याच अगोदरच्या व्हिडिओमध्ये ती दाखवलेली पण आहे. आणि तुम्हाला विश्वास नसेल तर त्या पावतीचा तुम्हाला मी फोटो सेंड करू शकते, कारण ज्या ताईंना विश्वास नाही आपली पेमेंट अगोदर गेल्याच्या नंतर पार्सल येईन का नाही त्या ताईंसाठी सांगत आहे. तर दररोजचे दररोज मी हे व्हिडिओ का टाकत नाही म्हणजे कटिंगचे. आपलं चॅनल काय आहे, ब्लाऊजबद्दलची कटिंग स्टिचिंग जी काही ब्लाऊजबद्दलची तुमची प्रश्न असतील त्याच्या व्यतिरिक्त मी जास्त तसं पॅटर्नविषयी माहिती, कटिंग कशी करायची आहे, पॅटर्न यूज कसा करायचा आहे, हे सर्व तुम्हाला माहिती मी देत असते. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये जर तुम्हाला मी कटिंग जर दाखवत बसले तर तुम्हाला मेन जे काही शिकायचं असतं ते तिथं राहून जातं. त्याच्यासाठी मी ते व्हिडिओ, हे जी कटिंगचे व्हिडिओ आहे ती अगदी शॉर्टमध्ये टाकत असते आणि क्वचित व्हिडिओ असे तुम्हाला एक दोनच पाहायला मिळत असतील मी कटिंग करताना तुम्हाला टाकलेले. तर कारण मला असं वाटलं की प्रत्येक वेळेस आपण प्रूफ द्यायचा प्रूफ द्यायचा, कारण तुमचे तुमचे जर मी पैसे किंवा फसवणूक झाली, तुम्ही पेमेंट केल्याच्या नंतर तुमची फसवणूक झाली किंवा पेमेंट केले घेतलं आणि पार्सल पाठवलंच नाही, असं होऊ शकणार नाही. आज तुमचे पार आज मी तुमचे जे काही पैसे पेमेंट केल्याचे असतील तर ते मी अगोदर जर घेतले आणि तुमचं पार्सल नाही पाठवलं मी, तर मला ते किती दिवस पुरणार आहे?
इमानदारीचं काम आपल्याला इमानदारीचं खा खायला पचत असतं आणि बेईमानीचं खाल्लेलं पचत नसतं, ही म्हण तर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे हे पहा, आता हे पार्सल जे आहे ते मी पॅक करून ठेवलेले आहेत. तर इथे तुम्हाला कटिंग करून ठेवलेलं दिसत असेल. हे जे आहे माझं दररोजचं कुठलंही काम बिझनेस सारखंच असतं. बिझनेस करायचं म्हटलं तर तुमची फसवणूक करून माझा बिझनेस मोठा होईल का किंवा व्यवसाय मोठा होईल का, नाही होऊ शकणार. त्याच्यामुळे मी आज खास त्याच्यासाठी व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ करण्याचं एवढंच कारण आहे की भरपूर ताईंना मला म्हणजे असे त्यांचे प्रश्न आलेले आहेत, अगोदर पण आलेले आहेत आणि दररोज एक दोन ताईंचा तर हा प्रश्न नेहमीच असतो. आता समजा दिवसभराचे पन्नास एक मेसेज असतील किंवा कॉल असतील, जे काही असतील ऑर्डरची कामं, तर त्याच्यापैकी दहा महिलांचा प्रश्न असू असा असू शकतो की आमचे पार्सल पेमेंट केल्याच्या अगोदर येतील का नाही, पेमेंट केल्याच्या नंतर येतील का नाही. विश्वास खूप मोठा विषय आहे आणि साहजिक आहे, तुमचा प्रश्न येणं साहजिक आहे, कारण आजकाल फसवणूक होते, त्याच्यामुळे तुमचाही प्रश्न जो आहे तो येणं ही तुमच्यावर डिपेंड आहे ती. आता झोप पण येत आहे मला, आणखी एक दोन ऑर्डरचं काम करायचं आहे, पण आता मला ते हे जी काही पॅकिंग केलेलं आहे ती उद्याच्याला ट्रान्सफर करायचं आहे. तर दोन तीन ऑर्डर जे आहेत ती मुंबईच्याच आहेत. या जी ऑर्डर आहे ती पालघर, ठाणे आणि आणखीन कोणतं तरी आहे बघा. तर अशा पद्धतीने हे मी तुम पुणे या पद्धतीने आपले पार्सल जे आहेत ते दररोजचे नाशिक, जी काही अहमदनगर, जी जी जिल्हे आहेत तिथले आपले पार्सल असतात. अशा पद्धतीने मी हे सेट जे आहे ते तयार केलेले आहेत, पाहू शकता. जे ऑर्डर आलेली असते त्याच्यानंतर जी काही पार्सल आपले आहेत पॅटर्न ते सर्व काही तुम्हाला हे पॅक करून ठेवत असते, पाहू शकता हे अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आता इथं मी हे प्लास्टिक वॉटरप्रूफचा जो आहे तो पण मी कटिंगला घेतलेला आहे. आता इथे तुम्हाला हे पार्सल दाखवलेलं आहे, ही एक पॅक केलेलं आहे, ही एक पॅक केलेलं आहे, ही एक पॅक केलेलं आहे आणि आणखीन ही एक दोन पॅक करून दररोजचे दोन चार ऑर्डर तरी टाकत असते. तर अशा पद्धतीने मला एक आज हेच बाबतीत सांगायचं होतं की आज मी तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज ताईंनी असा का व्हिडिओ केलेला आहे, ब्लाऊजचा, कटिंगचा, स्टिचिंगचा कशाचाच व्हिडिओ नाही आहे. आणि भरपूर ताईंना असं वाटतं की पॅटर्न घेतल्याच्या नंतर आपले ब्लाऊज परफेक्ट बसतात का नाही, तर त्याचं पण मी काय केलेलं आहे, आता ही हा मोबाईल आहे, याच्यावर जर तुम्ही यूट्यूबला गेल्याच्या नंतर Usha fashion blouse designer इथं जर सर्च केलं, आता अशा पद्धतीने सर्च केलं पाहू शकतात, या पद्धतीने माझं चॅनलचं ओपनिंग होत असतो, ओपनिंग होत असतं, सॉरी ओपनिंग होत असतं.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना.
आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, ही जी नाव दिलेलं आहे पाहू शकतात, इथे आपल्याला टच करायचं.
तर हे अशा पद्धतीने ओपन होतं. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे पहिल्या स्टार्टिंगला व्हिडिओचं ऑप्शन येतं. इथे ऑप्शन आलं व्हिडिओचं. त्याच्यानंतर येतं शेअर शॉर्टचं, हे आलं शॉर्टचं. इथे तुम्हाला सर्व शॉर्ट व्हिडिओ दिसतात. इथे आहे लाईव्हचं, हे पहा लाईव्हचं ऑप्शन आलं. त्याच्यानंतर आहे कम्युनिटी, हे पहा कम्युनिटी. आता याच्यामध्ये गेलात, कम्युनिटीमध्ये गेलात की तुम्हाला अशा पद्धतीने पार्सल आपले गेलेले आहेत का नाही या पद्धतीने सर्व काही तुम्हाला माहिती मी फोटो सेंड केलेले आहेत, पाहू शकता. पार्सल ज्या ताईने घेतलेले आहेत त्यांचे फोटो मी इथं टाकलेले असतात. त्याच्यानंतर मी पार्सल घेतल्याच्या नंतर ताईने ब्लाऊज शिवलेले, भरपूर ताईंनी ब्लाऊज शिवलेले आहेत, त्याचे पण मी फोटो सेंड केले, पाहू शकता. अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेलेचे हे हे पहा सर्व काही पार्सलचे फोटो आहेत. एक एका ठिकाणी दोन दोन ताईंचे टाकलेले आहेत. हे पहा, हे फक्त दाखवण्याचं कारण की प्रूफ दाखवत आहे मी कशा पद्धतीने पार्सल आपले जातेत का नाही. आणि याच्यावरून ब्लाऊज शिवलेले त्याचे पण मी फोटो सेंड, हे पहा सर्व काही तुम्हाला हे फोटो पाहायला मिळणार आहे. तर आता इथे तुम्हाला हे पहा अशा पद्धतीने ताई ब्लाऊज शिवून फोटो पाठवत असतात. भरपूर ताईंचे आहेत बरं का. असेच तुम्ही क्रोल केले तर तुम्हाला या पद्धतीने हे पहा हे अशा पद्धतीने फोटो पाहायला मिळतात. हे पहा खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊज त्यांनी शिवलेले असतात. हे पहा आपले वॉटरप्रूफचा पण हा पार्सल गेलेला आहे. असे मला दिवसभराचे भरपूर सारे जे काही आपले पार्सल गेलेले आहेत त्याचे फोटो जे आहेत ना तर माझ्या व्हॉट्सअपला फुल झालेलं असतं, हँग पडतो मोबाईल माझा. हे पहा हँग पडतो मोबाईल, पण मला ते फोटो जे आहेत ते सेंड करायला टाइम भेटत नाहीये, त्याच्यामुळे हे पहा असे भरपूर सारे आहेत बरं का. हे पहा या पद्धतीने मी फोटो जे आहेत ते सेंड केलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ टाकलेले आहेत. हे पहा इथं अशा पद्धतीने हे दाखवत असते. पहा हे भरपूर ताईने आणि आता जे जे काही आता जे जे ट्रान्सफर केलेले आहेत ना दीपावलीच्या नंतर किंवा दीपावलीच्या अगोदरचे, तर त्या ताईंनी फोटो सेंड केलेले नाही, तर फक्त ओपनिंगचे फोटो सेंड केलेले आहेत, ब्लाऊजचे त्यांनी फोटो सेंड केलेले नाहीत, एक दोन ताईंनी केलेले आहेत. तर प्लीज ताई तुम्ही तुमचे ब्लाऊज जर आता टीच झाले असतील तर तुम्ही पॅटर्न वापरून ब्लाऊज शिवलेले असतील तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सअपला फोटो सेंड करा. काय होतं की मी अगोदर ह्या ज्या ताईंनी फोटो पाठवलेले आहेत त्या ताईंनी काय केलेलं आहे, मी त्यांना मेसेज करून सांगितलेलं आहे की ओपनिंगचा पण फोटो पाठवा आणि ब्लाऊजचा टीच केलेलाचा पण फोटो पाठवा. आणि आत्ता जी काही पार्सल मी दीपावलीच्या नंतर ट्रान्सफर केलेले आहेत त्या ताईंना मी मेसेजच केलेला नाही आहे की फोटो सेंड करा ब्लाऊज शिवलेले म्हणून, त्याच्यामुळे मी व्हिडिओमार्फत त्यांना सांगत आहे. आणि एवढं तुम्हाला व्यवस्थित असं सर्व काही माहिती देत असते ना मी की ब्लाऊजची तुम्हाला कटिंग असो किंवा ब्लाऊजमध्ये कुठलाही प्रश्न असो तुम्ही तर तुम्ही सहजपणे तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकतात. लगेच तुमच्यासाठी मी त्याच्यावर सोल्युशन आणत असते आणि व्हिडिओ बी बनवत असते, कारण माझ्या ताईंना कुठलाच प्रश्न जो आहे तो राहिला नाही पाहिजे असं माझं मत असतं. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त हे पहा, या पद्धतीने एका ताईंनी ते असे साईजनुसार त्यांनी साईजचे फोटो आणि साईज टाकलेले आहेत. तर असे खूप सुंदर सुंदर ब्लाऊज टीच करत आहेत. त्यांना स्वतःला कस्टमरचे ब्लाऊज जे आहेत ना, अगदी कामे जे आहेत त्यांचे वाढलेले आहेत. तर मी सांगण्यापेक्षा तुम्ही मेसेज वाचले ना तर त्यांचा रिप्लाय तुम्हाला पाहायला मिळेल. हे अशा पद्धतीने इथे रिप्लाय दिलेला असतो. कम्युनिटीमध्ये जायचं आणि तिथे पाहायचं. भरपूर सारे कम्युनिटीमध्ये मी फोटो टाकलेले आहेत. त्याच्यानंतर शॉर्टमध्ये पण टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हे दाखवण्याचं कारण माझं एवढंच आहे की ही आता जेवढं तुम्ही ओपन करता तेवढं तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तर एवढंच सांगण्याचं कारण आहे की ब्लाऊज परफेक्ट बसतात का नाही किंवा पार्सल येतं का नाही आमचं, याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी दररोजची दररोज अपलोड करत असते. फक्त काय होते, कामाच्या टायमिंगमध्ये एखादा दिवस माझ्याकडून व्हिडिओ जात नाही, पण शक्यतो मी टाकण्याचा प्रयत्न करत असते. शूटिंग करायची, शूट करायचा, एडिट करायचं, डाउनलोड करायचा, पूर्ण पुन्हा ऑनलाईन क्लास असते त्यांना शिकवायचं किंवा ऑर्डरची जी काही माहिती असते ती तुम्हाला ऑर्डरची माहिती द्यायची असते. कस्टमरचे कामे जे आहेत ती भरपूर सारे असतात, तर त्याच्यातून मला दिवस कदा कसा जातो हेच समजत नाहीये. तर या पद्धतीने माझं दररोजचं डेली रुटीन जे आहे ते चालू असतं. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या की माझे व्हिडिओ टायमिंग टू टायमिंग काय येत नाही, तर त्याचं रिझन पण हेच आहे की अपलोड करायचं सर्व काही एकट्यानं पाहायचं म्हटलं की त्याला वेळच कुठे द्यावं हे समजत नाहीये. कारण बाकीचे घरातले जे आहेत दुसरे बाकीचे ती कामे चालू असतात, त्याच्यामुळे ती बाहेर जातात. तर अशा पद्धतीने आता हे माझं काम चालू असतं. आता थोडा वेळ मी करेन आणि नंतर मी झोपी जाईन. तर पूर्ण तुमचं ऑर्डर कोणती आहे, किती साईज द्यायचे आहे हे सर्व पाहून मला हे व्यवस्थित असं पॅकिंग करून हे ट्रान्सफर करावं लागतं. तर तुम्हाला प्रूफ दाखवण्याचं कारण एवढंच की माझं हे पहा, इथं तुम्हाला ॲड्रेस दिसत असतील, तर अशा पद्धतीने मी हे ॲड्रेस जे आहे ते टाकत असते. हे पहा, हे दाखवण्याचं कारण माझं एवढंच आहे की भरपूर ताईंचं त्याच त्याच बाबतीत प्रश्न येत आहे, आम्ही पेमेंट केलं, पेमेंट याच्यासाठीच करायचं आहे, आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी का नाही, की आपण पैसे कॅश ऑन डिलिव्हरी म्हटलं की म्हणजे ते माणूस येत असतो डे कॅश ऑन डिलिव्हरीचा, कुरिअरचा, आणि पोस्टानं म्हटलं की तुमच्या जी गावची पोस्टमॅन आहेत ते तुमच्यापर्यंत आणून देत असतात. मग त्यांच्याकडे जर तुम्ही पेमेंट केलं तर माझ्यापर्यंत पेमेंट येणार का? नाही येणार. त्याच्यासाठी मग तुमचं पेमेंट माझ्याकडे आलं की मी लगेच तुमचं पार्सल जे आहे ती लेट होईल, एक दिवस लेट होईल, पण तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर अशा पद्धतीने मी वहीमध्ये बुकिंग करून ठेवत असते. म्हणजे ट्रान्सफर तुमचं पार्सलची ऑर्डर आली की याच्यामध्ये वहीमध्ये ठेवलं, कोणती साईज आहे, किती साईज आहे, किती रुपये आलेले आहेत, हेच व्यवस्थित ठेवलं की मला साईज समजते. कारण कामाच्या व्यापात तुमचं मग पार्सल व्यवस्थित गेले का नाही हे चेक करण्यासाठी मी वहीवर ऑर्डर आल्या आल्या वहीमध्ये उतरून ठेवत असते. तर अशा पद्धतीने माझं दररोज हे रुटीन चालूच असतं. पण आज एवढंच रिझन आहे की हे प्रूफ म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे की माझं काम दररोजची दररोज, मी दररोज व्हिडिओ टाकत नाही आहे हे कटिंगचे, कारण बाकीचे तुम्हाला कटिंग स्टिचिंग जे शिकवायचे असते ते व्हिडिओ कुठ कधी पाहायला मिळणार, त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ टाकत असते. हे व्हिडिओ टाकत नाही, ते व्हिडिओ टाकत असते. त्याच्यासाठी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी दररोज आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात, त्याचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि ज्या त्या प्रश्नावर सोल्युशन तुमच्यासाठी घेऊन येत असते. अगदी परफेक्ट मी जी काही माहिती दिलेली आहे ती तुम्ही व्यवस्थित फॉलो करायची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, स्किप कुठेच करायचा नाही. व्यवस्थित समजून घेतलं तुम्ही अगदी पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही व्हिडिओ पाहायचा आहे आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. त्याच पद्धतीने तुम्ही फॉलो केलं अगदी परफेक्ट तुमचे ब्लाऊज बसणार आहेत. आत्ताच आपली कटोरी ब्लाऊजची सिरीज पण संपलेली आहे, प्रिन्स टकची संपलेली आहे, फोर टक्सची संपलेली आहे. त्या सिरीज तुम्ही पाहिल्या की तुम्हाला घरी बसून पैसे न घालवता तुम्ही ब्लाऊज जे आहे ती तीन चार प्रकारचे ब्लाऊज शिवू शकता. तर डिझाईनचे असतील, बाहीची डिझाईन असेल, वेळ म्हणून मला शूट करायलाच भेटत नाही, त्याच्यातूनही वेळ काढून तुमच्यासाठी मी शूट करत असते, कारण कस्टमर पण भरपूर आहेत आणि हे काम पण भरपूर आहे. त्याच्यासाठी माझ्या ताईंसाठी हे काम चालू केलेलं आहे एक वर्षापासून, की माझ्या ताईंना ज्या ज्या ताईंना परफेक्ट मापे घ्यायची कंटाळा येते किंवा मापे प्रत्येक वेळेस टाकायचा कंटाळा येतो, याच्यामध्ये चेंजेस काय करायचे आहेत तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत. पॅटर्नवरून जी काही माहिती आहे याच्यावर मी पूर्ण माहिती लिहिलेली असते, पूर्ण माहिती. फक्त तुम्हाला घ्यायचं आहे, उंची कमी जास्त करायची आहे, बाहीची लांबी कमी जास्त करायची आहे, एवढंच तुम्हाला काम करायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, खूप वेळ घेतलेला आहे आणि आता मला एवढं काम करायचं आहे आणि त्याच्यानंतर झोपायचं आहे. उद्याच्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याचं रुटीन जे आहे ते आपलं चालू राहणार आहे. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला शेअर करायचं असेल कुणाला तर तुम्ही शेअर पण करू शकता, लाईक करायचं असेल तर तुम्हाला. चला बाय.